हे जे बघत असाल ते तुम्ही बघताय ते गार्डन आहे. हे तुम्हाला पण माहिती आहे गार्डन आहे म्हणून. पण आजचा दिवस खूप खास आहे. आजच्या दिवशी आम्ही जरा रुद्रचं फोटोशूट करणार आहे, कारण त्याचा बर्थडे जवळ आलेला आहे. हाय नमस्कार, मी Shital jaybhay स्वागत करते अजून एक आपल्या नवीन vlogमध्ये. तर तुम्ही बघत असाल सध्या चालू आहे त्याची तयारी, त्याचे फोटोशूट करायचं चाललंय आणि खूप छान पद्धतीनं त्याला ड्रेसिंग वगैरे केलेलं आहे.
अयो ते काढायचं नाही, तो का तोच काढायला.
त्याचे पप्पा त्याची तयारी करतायत.
छान आहेत ना? अहो त्याला डान्सची खूप आवड आहे.
लहान मुलांचं फोटोशूट करणं म्हणजे
हा हा.
एकच वर्षाचं आहे पण ते डान्स पण करताय.
डंग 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 डंग.
रुद्र वागो आता काय
अभि इकडे बघ रुद्र.
होय
डंग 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 डंग
करावा? खुर्ची उभा करा की, खुर्ची उभा करा.
बरोबर. हा, त्याला ते पाहिजे.
अयो अयो दे ते हातात द्या, द्या खुळखुळ हातात त्याच्या.
हा. दो दो.
अयो द्या की हो.
डंग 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 हा डंग
हा हा रुद्र दंग चिद दंग दंग ची दंग चिद दंग दंग ची.
हा हा हा. अगं अगं
चलतंय काय? अगं बाय अगं बाय अगं बाय अगं बाय.
हम्म, मस्त.
हा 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 हा.
बस बस बस. हा डंग डंग हा.
कर बा डान्स.
डान्स करा. डिडिंग डिडिंग डिंग
रुदा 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 दंग चिद दंग दंग ची दंग चिद दंग दंग ची करते.
करा.
लब्बाड लांडगा ढोंग काढते, यगीन कडायचं सॉंग करते.
स्माइल ऐक ना स्माइल. मागं डोक्यात पडेल तू. हा वा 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 वा.
वा छान. ओ हो हो हो.
इकडे बघ.
तुम्ही दोघं बसावर बॅक साईडने. थोडे वर घ्या कॅप. हां, त्या पट्ट्या आतून घ्या. हां हां
2 मिनिटं
हां. त्याला पुढे घ्या सर, मग बसून म्हणलं पुढे घ्या, थोडं थोडं घ्या पुढं. हां,
बघ हे बघ.
चेअर पुढं पुढं सारखं.
आम्ही काय बसवत का?
हा, बसा तुम्ही मॅडम. हां बस सर, थोडं पुढं सारखा तुम्ही पुढे या तिथं.
बसायचं असं.
हां बस,
भाभी तिकडे बघ.
रुदा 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 टक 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 टक.
भाभी ते अंकल बघ.
आता तो खेळायचा त्याला.
त्याला बसवा चेअरवर बसवा आणि खुर्ची पुढे घ्या ती.
हा बस. त्याची कॅप दिली असते तरी हातात तरी कॅप द्या. त्याच्या मांडीवर नाही तर हातात
हां बस, ओके. थोडी मागे घ्या, जास्त पुढं आली. हां, ते पियानोकडे फिरवा बटनाकडे.
बाट हे हे का?
त्याची कॅप.
हां, चेअर थोडी घ्या मागं अजून. हां हां, ओके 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 ओके. हां बसा तुम्ही आता गुडघ्यावर बसा तुम्ही पण.
हा हे बघ बाबी, हे वाजव. हे बघ
हां मॅडम, तुम्ही थोडं क्लोज आहे सर पुढे.
मी जर अशी येऊ का?
हां हां, तशी मध्ये हां बस बस,
इथून येऊ का? उभं राहू का खाली बसू?
खालीच बसा, छान वाटतं. हां.
उभं बसा चला. बसा होतं का?
वाजवा.
काय दिदू ते खुळखुळा पाहिजे.
काय पाहिजे त्याला? हां द्या द्या द्या, त्याच्या हातात द्या. हां बसा आता.
बसा तिथं, तिथं बसा, खुर्ची बसा बसा.
मस्त.
त्याला उभाच राहायचं.
आता उभाच राहायचं, आता ऐकत
हां, स्माईल द्या.
<laughs> स्माईल बाबडी, स्माईल.
हा, इकडे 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 बघ, इकडे बघ.
बघ बघली, स्माईल.
हां, मस्त. इकडे बघा. हां, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हां, त्याच्याकडे बघा, खेळवा जरा त्याला, कॅन्डिड घेतो माहिती.
स्माईल
कसं वाजत?
हां, मस्त. बघा, त्याच्याकडेच बघा, कॅन्डिड घेतो मस्त.
हा, स्माईल रुद्र, स्माईल. कसं वाजत?
फोन आलाय, मी सांगतो. राहू दे फोनचं, काय गरज नाही.
<laughs>
ठेवा, बसा खाली. आवाज येतो.
हा.
तो आणायला जायचंय, आणायचं फोन.
मस्त.
अरे अरे, आलेत का?
हो, आले आले, छान.
आम्ही आता बाजूला निघालो, चालेल?
हो हो, कॅप घालून त्याचा एकट्याचा घ्या फक्त.
हो ना, तो चेंजी.
अगं बाबा बाबडी.
शर्ट खाली घ्या, शर्ट घ्या खाली, गरम होतोय बाई.
केस व्यवस्थित करा तुम्ही.
त्याची आणि केसाला अशी थोडे केस अशी करा.
मॅडम, ती चेअर घ्या हो मागची साईडला जरा. कॅप होती.
रुद्र.
गाणं लावू?
रुद्र, हा.
गाणं लावू?
दंग चिद दंग दंग ची दंग चिद दंग दंग ची दंग चिद दंग दंग ची.
रुद्र.
थोडंसं इकडे मागे.
टा, टा, टा.
हम्म. झालं.
ओ नाही.
त्याला गरमत आहे, गरमत आहे त्याला. ते शर्ट नको म्हणतोय.
गुड नाही, झालं झालं
काय नको?
झालं झालं. इकडे बघ, इकडे बघ, हे बघ, डान्स केला.
हा, शर्टच नको म्हणतोय.
नाही.
नको नको रे, नको नको.
थांबा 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 थांबा.
बिघडलं.
दंग चिद दंग दंग चिंग दंग चिंग दलंग दंग चिंग. बाबा, हे शर्ट छान आहे. रुद्र, तो उभा राहतो.
राहू दे, राहू दे.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे त्याच्या पद्धतीने.
रुद्र,
अयो अयो अयो, दंग चिद दंग दंग ची.
मस्त.
मनानेच पोच दिली, मनाने
स्माईल तिकडे मागून
मनानेच.
मला.
कसं? अरे अरे,
अगो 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 अगो, पडलं. बैलाला बोला रुदू, नाही बसायचं काय की.
तू बस, मी आणतो बाई, आणतो आणतो. हा, मी आणतो.
आण म्हणतोय.
चल बाई, आणतो. त्याला ये, बोलव बोलव त्याला.
त्या बोलव, डॉगीला बोलव. ए, बैल आणायचा आहे हंबा.
थांब, तू थांब ना, तू थांब, मी आणतो. आंबा आणतो. तू दोबारा, मी आणतो आंबा.
चला,
आता ते खुळखुळा नको म्हणतोय.
द्या आवाज द्या.
यायचं नाही, यायचं नाही. अयो अयो अयो, घ्या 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 फोटो. रुद्रा.
आवाज द्या फक्त.
रुद्रा, थांबा थांबा मम्मी. रुदू, रुद्रा, इकडं बघ किया, इकडं फोटो घ्यायचा आहे. रुद्र.
ये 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 ये
ए.
ये.
<laughs>
रुदी, रुदी, ए ए भाभी, ए रुद्र.
अयो, टमीला मारतय टमीला. अयो.
दोन धरा, धरा, इकडे बघा.
हे बघ, हे बघ, तो ते रडतोय तिकडं, रडतोय तिकडं. ए वागो.
हा, बस, झालं.
झालं.
चला. लवकर ये. थांबा थांबा. हा, इथं ठेवायचा का?
रुदू, तिकडं बघ.
रुद्र, इकडे बघ. स्माईल. ढगांग, ढगांग, ढगांग. पळ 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 म्हणा. हा, आयो आयो, डडंग डडंग डुडुक डुडुक. हा हा, आपट आपट आपट. चला म्हणा, चला चला.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हृदय हृदय, चला, हाला हाला. आग आग आग, डडंग डडंग.
हे बघ, हे बघ, हे बघ,
इकडे बघ. हृदय.
ए रुदू, हे बघ, हे बघ, हे बघ.
ए भाभी, ते खुळखुळा आण इकडे. अयो, हो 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 हो. ए ए ए. अयो, टकट ए टकट.
लय दरीत आहे गोडा.
खुळखुळा कुठे आहे हा?
रुद्रा.
खुळखुळा कुठे गेला काय? खुळखुळा कुठे आहे तो?
तिथं असं
ढंग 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 ढंग.
बसलंय आता टाईल.
चल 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 चल.
कसं गाड्या पळत? अयो, कशी गाडी पळत? अयो, धर बैलाच्या पांढऱ्या हात मार. जा जा, पळा. य य य म्हणा त्याला. य य य य य य.
बघा बघा, तिथंच असेल सर, त्या ट्रेन कशी असेल. हो, आहे का नाही त्या बॅगच्या पलीकडे?
त्या बॅग मध्ये.
हां हां
हा हा रुद्र, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, कसं वाजतंय बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ए रुद्रा, इकडे बघ.
इधर इधर इधर. उभा राहील.
अरे त्याच्या हातात द्या पोकळा त्या पलीकडे.
आता उतरायची जरा, आता पाच.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
मम्मी, आजी बोल, आजी, आजी बोल.
हे पिल्लू, पिल्लू, रुद्र कुठे आहे? रुद्र कुठे आहे?
इथे आहे, इथे आहे. काकू इकडे आहे. तुमच्याकडे बघतो, इकडे आहे. द्या आवाज त्याला, आवाज.
रुद्र.
ए रुद्र.
ए बाळ, पिल्लू आहे का तू? पिल्लू आहे का तू? कोण आहे तू?
एक नंबर.
कोण आहे तू?
ए रुद्र.
रुद्र, कोण आहे तू? हस हस.
घोडा.
हे ए पिल्लू.
बैल.
बैल धरा धरा.
धरा धरा धरा.
हा, उभा करा त्याच्या बैलापाशी उभा करा पलीकडे. ते फुलं आहेत ना, मग त्याच्यात काकापाशी उभा करा दोन्ही तिथे. हा, तिथे उभा करा.
रुद्र, रुद्र, ए पिल्लू, रुद्र, ए रुद्र, ए रुद्र, रुद्र, ए रुद्र, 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 हे.
लाग ना सर, शिंग ते तार आहे त्याला. हां, एकूण ठेवा नाही सर. हां, ते पिंजरा मागं ठेवा आणि पुढं घ्या, पुढं अजून त्याला. हां.
ए पिल्लू.
त्याला पुढे घ्या, त्याला पुढे घ्या.
बघत आहे वाकून. रुदू.
बैल सरळ करा एकदा त्याला, हलवा, ते पडायचं नाही, थांबा.
रुद्र, रुद्र.
रुद्रा, हे बघ.
रुद्र.
बैल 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 बैल.
रुद्र, ए पिल्लू, I I I.
इथं बसवा नाही, बैलगाडी गाडीत बसवा.
हा, मस्त.
चला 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 चला. रुद्र रुद्र.
बैल कुठे आहे? तू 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 बैल बघ, बैल बैल बैलाला धर धर त्याला. तू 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 बैल बैल बैलाच्या अंगा हात ठेव. बैल बघ, हे बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ.
रुद्र रुद्र.
हा, द्यावं आता.
रुद्र रुद्र पिल्लू.
हम्म.
ए रुद्र.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ए गडी. हा हा पडला पडला.
एक नंबर.
<laughs> बडे त्याला कर की त्या पैसे उभा गाडीला.
लागलं तुला? हम्म, हम्म. नाही थोडं. हा, झालंय, आलेत बऱ्यापैकी.
ओ हो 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 हो.
दोन्ही बैलाचे एकदा मध्ये उभा करा मग ठीक आहे. थोडं डिस्टन्स ठेवा. एक एक इकडे घ्या तो पलीकडला. नाही नाही नाही, तिथंच राहू द्या गाडी.
हे फोटोशूट झाल्यानंतर त्याचं बरे अजून फोटोशूट केलं, परंतु तो खूप घाम आला होता, म्हणजे त्याला खूप त्रास होत होता, गरमत पण होतं. थंडीचे दिवस आहेत परंतु तरी पण गरमत होतं. ड्रेस चेंज करणं हे ते, त्याच्यात तुझी खूप चिडचिड वाढली होती.
रुद्र रुद्र रुद्र
त्यामुळे vlog इथपर्यंतच घेतला आहे. त्याच्यानंतर पण आमच्या दोघांचा पण
हा, या.
रुद्र रुद्र रुद्र.
युनिफॉर्मवर आणि तो चालतोय. असं खूप छान व्हिडिओ आहे. तर vlog कंटिन्यू जर बघितला असेल,
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
पिल्लू.
vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट
हा, या साईडला.
अरे पिल्लू, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
करून सांगा vlog कसा वाटला ते.
एड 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 एड.
अरे पडत पडला.
आया. <laughs>
हा, घाबरला, घाबरला. लागलं नाही, घाबरला. झालं झालं झालं, करा चेंज आता. झालं झालं.
नाही नाही, झालं झालं झालं.
आले आले, छान आले.
तुला मारलं बैला ना घालायचं. हा, ते छान. अयो, पडला. नाही नाही नाही, आला.
नाही.
हम्म. त्याला बसव की गाडीत तरी बसव की मोकळा. होय बाडे, तुझा आणि त्याचा का? तुझा आणि त्याचा काढ की.